ठेव तिथं बनता. गाईज बघा सगळी मज्जा करतात ना, आम्हाला एकटी कामाला लावून दिले ना, मला येत पण नाही.
आम्हाला शेतांचे काहीच कामं नाहीत गाईज.
पैसा. नमस्कार, तर स्वागत आहे तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा Kritika_Mhatre यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथं बघू शकता तुम्ही बॅकग्राऊंड, इथं आले आम्ही शात लावायला. आमचं शात अरे आणले मी पिशवी ना भिजणार फोन. गाईज मी शिवाकल्या कारण मी इथं जीन्स घालून आले म्हणून. यांच्या मुलं इथलीच ती कलरता नवीन कपडे घालून आले, नवीन कपडे घालून आले.
आता इला माकवाची ये बघ याच्यान डोलो लोलो. हॅलो.
लागली उद्या करायला झाली.
गाई त्याला लागलं काहीतरी बोल, ते बोलतो मला लाज वाटत. पण बाबा नको रोज फोन बिचल, कसली लाज वाटत.
खुल्ला बडर खुल्ला बडर खुल्ला बडर. बिंडोक माणसा.
आया या काहीतरी टोपला आहे.
किती तंदुरी मागवते पप्पा.
तीन
<laughs> तेव्हा
हॅलो,
माणसात एक हा
स्विगीवाल्याचा फोन आला,
मी शेतात आहे, ते माणसाला नंबर दिला, तुम्हाला फोन करून बघा त्याला.
स्वतःलाच राहा.
स्विगीवाल्याचा फोन आला.
त्याचा नंबर मी तुम्हाला देतो बा.
थांब दादाचा मुतला की तोल पण
आता मोठ्या बाचा नंबर देतो.
तोच पण नाही आता यो.
जय म्हात्रे क बोलशील दोन मोठ बनवले ना बसा. हे थांब थांब या जेव्हा इथं क थांब, टिकली लागली <laughs>
हे दोन ना बनवलं काही, सहा बनवलं.
ए चिपका पाणी इथं इथं टिकलीच्या वरती, लाल टिकलीच्या वरती, लाल टिकलीच्या वरती.
चिकलाची टिकली लागले.
टिकलीच्या वरती, लाल टिकलीच्या वरती, लाल टिकलीच्या वरती.
होतो काका एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
बोंबीला म्हणतो
खराब करा बाबा, नाही आम्हाला
द्यायचे आम्ही तसेच घेतलं तसं ना काही
सांगायचं तुला सांगलं म्हणजे तुम्ही सांगायचं काम करा सगळं.
संघ आधी संघ तर असं नसतं काय. काय तू तसंच देत त्यानं काय अर्ध्यानं करता अर्धा राहतो हाताला.
पैसा.
तू बाबू
बघा माझा मी अनुचन ठेवलेला तो इथला तिथे भरलेलं ते बघ.
हो छोटे साडे नऊ ला गेलेस तू.
काय माहित नाही ना त्याला.
साडे नऊ ला
नऊ वाजता, कारण की
सव्वा नऊला आले, सव्वा नऊला बचार बघ.
हे गेल्यावर पंधरा
मी किती वाजता? नऊ वीस ला, नऊ झाला मी आल्या, नऊ झाला मी
सव्वा नऊला मी घरा आलतो. दिशा मी दिशा मी गाडीत बघली याच्या याच्या मी आले तवा.
नऊ झाला मी करायचं.
बाबू बाबू साडे नऊला आले बाबू
तिकडं मसूर मामांचा चालू.
मी चोटी ना, मी एकच एकच बरोबर आलो चोटी ना.
कवा थंड झाली हो.
करगीन ना इथं ना शेतन ना
येऊ दे थंडा.
थंडा आ
नाही मी थंडा गेलाय.
पावसाला पाणी
दुधाचा चलतो ब्लॅक.
मग आता ती खोली नाही टाकून ठेवतो टप सारखं सर, मग ते टपांना टाकून ठेव, मग त्यांनी पाणी टाकून ठेव.
मस्त आणि जास्त देऊन
कानाला
तो टप भरून ठेवत होता ना मग बाबून नुसतं उलटा गेला.
ए बघ कुत्र्याला बघतो, तो आला बघतो.
पुनर्जन्म, त्या पुनर्जन्म झाले मोक्षा बोलताना.
तेव्हा कुत्र्याला बघ काय जे डगर मारता
चल ठेवता
आखे यांच्या पाहुण्याला पण पाणी उचलून देत आमची. आखे पाऊस त्याला पाणी साधून ठेवतात, ते उन्हाला पियाला नलच ना गाडी जायला रस्ता ना, फक्त बारकी गाडीला वावरा समजे घरादाराशीच त्यांची माणूस नाही ज्याने हिंमत असेल त्यांनी
तिथे
मम्मी
डोक्यावर आणायचा माल धक्क्या उपास.
त्यांचा आव्हान तुरवला
या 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 कवरा फास्ट गेला तो.
कसं
माझी ट्रिक वापरा, थंडे पाण्याने ग्लास ठेवता लगेच थंड होतो.
थंडा पिऊन फायदा का?
मी गेले
छान गेला बाबा, छान गेला, छान गेला.
अरे अरे उचल ना. यो कोणता बदललेला
बीचमीचा नदी द्यायचा
क्या
मना खावा पाहिजे चांगला पण
मग तो कोण
बघ.
कपडा भारी आहे, कुठून घेतला?
तो चांगला
अरे कपडा भारी आहे रे, एकदम भारी ना रे, फुल झकास. त्यांना बाबू पाणी घातला चल.
तुझ्याला पण सेम. हा पिशवी भारी आहे ना अबू,
अरे
ती लवल्यावर टाकलं
नाकलं असेल तुम्हारे मी
ते इथं होलपा दादा ना कलर लाव मस्त की तुझे कलर होते.
भरा मग. त्या पावसाचा पाणी पडलेलं का?
या जा आमच्या जावाला आमच्या
हम्म जाऊ जावला ना
जाना जाऊ इथे
शी
जागा नाही तिकडे मस्त आम्हाला तिकडे सापायला.
इथं पाणी नाही ते या वर्षी जाम इथं पाणी
कधी तर बोर चेंज करायला ठेवले, बोर नको टाकू, तिकडे टाकू खुल्यान. बोर चेंज कसं पाणी घालेल तिकडे टाकू खुल्यान. तिथं पण नको, तिथं नारलीचं यो इथे राहू ना, इथं
ना बार बार परल
परेल चाल शांतपणे इथे.
चायना टोले तेच.
एक पण ठेव ना बरं ना
कसं होईल तो धंदा?
मोठा नाही ना जाताना, मोठा नाही ना बरोबर.
करला
म्हणजे दिशा
क्या बोलते हो गाईस?
काही ना बोल.
जे एकराची भाजी,
काय माझं पाय कापले.
मी एकराची भाजी खाते.
हे तीर्थराज
ते तर आता नारळ
बोलून बघ, मोक्षा बोला सांग.
नारोल खाएंगे.
माहित अंग बघ अख्खं सापत ते मी हात पाणी घालीत पण मोक्षीत पाणी हात घेतले. माझा हात माखलं ना बघ. <laughs>
जे कंदी पेडा.
छोटी छोटीला या छोटी मोक्षने एकदा खाल्लेला ना आईस्क्रीम आईस्क्रीम
जयला बरं जयला बरं दवा मान म्हणला तुला मी. मग तुला भरवा लागले त्याला भरव ना.
गांडला का ना बाबू? बाबू तुमच्या कसं आईस्क्रीम घालता गांडला का?
भजी भजी.
आता कोणतरी मार खाणार.
कोण एक तुनीत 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 कारण की मी कपडा इकडं धुलेला
जे तुझे बघ पाठीमागे कोणती चिकन नाही आता नाही. चॉडी तुमचा आता फेकता का? मी म्हणता ना तो की माझा नाव हे माझा नाव म्हणजे काय मी खोटा मी कौरात देऊन टाकू
मी नाही ऐकला. अरे ती तो फेकते का उच्यान बोलतोय ते कंदी बेरा कंदी बेरा की त्याच्या व्हिडिओ बघ.
तिला सर कोणी फेकले मला बोलतो मी टायरावर बसता बघ विचारा व्हिडिओ घ्या.
चल तिकडे लावायला चाल.
ते तोंडाना तुमच्या दलिद्र्यावर
हे टायर आले, टायर मी घेतले.
ए, माझ्या माझ्या मा- मागे लाग.
अरे मी टायर घेतली ना पण.
हे जोटा पण जा.
पप्पा माझ्या मागे लागायला लागला बघा आता.
ए ए जा मी टायर आणले. बस तुला तू वाकू बघ आता तू दिला विचार.
ठेव तिथं बनता. गाईस बघा सगळी मज्जा करतात ना, आम्हाला एकटी कामं लावून दिले. मला येत पण नाही.
आम्हाला शेतांची काहीच कामं नाहीत गाईज,
येत बघ आम्हाला इथं अशी गाठ ना बनते
आम्हाला कंटाळा आला काम मारायला.
आणि आम्ही इथं बसल्या असल्या स्पाची मज्जा घेतो पाण्यात.
तिथे मी काय
आलशी माणसांची कामं.
हो आलशी आवरून मोठी केलं तरी आलशी. बंद कॅमेरा माकली जान दे मला बघा चक्क करतो
राहू दे ना व्हिडिओ काढा तुझं. गप ना तू तू राहा ना शांत, जरा शांत राहा ना.
चला नसतो तुझं.
म्हणजे कळता मला काही समजलं.
तेवढाच बोलला.
ये ताराबाई साईडला.
अरे वा.
गाईज, तर आता आम्ही जात आहोत. थंडी लागतं, थंडी लागतं. अर्धा घातला म्हणून तेव्हा. तर आजचा व्लॉग आपण इथेच एंड करू. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.